नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. झाडांना फुटलेली हिरवीगार ताजी पालवी, रंगबेरंगी फुलं, कोकिळेचं कुंजन असं दृश्य दिसायला लागलं की समजायचं वसंताचं आगमन झालंय, चैत्र महिना सुरू झालाय. आणि चैत्र सुरू झाला की वाळ्याचं माठातलं थंडगार पाणी, बाळकरी बारीक चिरून केलेलं तात्पुरतं ताजं लोणचं या सगळ्या गोष्टी आठवतात. याबरोबरच चैत्रातली आणखीन एक आठवण म्हणजे चैत्र गौरीचं हळदी कुंकू. आणि या हळदी कुंकवाला खास असे दोन पदार्थ केले जातात, ते म्हणजे थंडगार कैरीचं ताजंपण आणि कैरीची वाटली डाळ म्हणजेच आंबेडाळ. लोणचं तर अगदी आपण पावसाळ्यापर्यंत करू शकतो, परंतु चैत्र महिन्यात कैरीची वाटलेली डाळ म्हणजेच आंबेडाळ आणि कैरीचं पन्हं हे दोन पदार्थ केल्याशिवाय चैत्र महिना पूर्णच होऊ शकत नाही. यापूर्वी आपण कैरीचं पन्हं कसं करायचं आहे त्याची रेसिपी तर पाहिलेलीच आहे. ते जर तुम्ही अजूनही पाहिलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स सहित कैरीची वाटलेली डाळ म्हणजेच आंबेडाळ. हे पहा, कैरीची वाटली डाळ करण्यासाठी इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 100 ग्रॅम हरभरा डाळ घ्यायची आणि ही हरभरा डाळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील सर्व पाणी निथळून काढायचं आहे आणि नवीन पाणी त्यामध्ये घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून ही डाळ आता आपल्याला कमीत कमी 4 तास भिजत ठेवायची आहे. जर तुमच्याकडे 4 तास एवढा वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये ती 3 तासामध्ये सुद्धा अगदी व्यवस्थित भिजते किंवा मग रात्रभर भिजवली तर अगदी उत्तम. हे पहा, मी रात्रभर डाळ भिजवली होती, आता ती अगदी पूर्णपणे भिजली आहे. तिचे 2 तुकडे होत आहेत, याचा अर्थ ती अगदी पूर्णपणे भिजली आहे. परंतु लक्षात ठेवा, या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये डाळ 10-12 तासांपेक्षा जास्त भिजू नका, नाहीतर तिला आंबूस असा वास येईल. जर तुम्ही डाळ रात्रभर भिजत ठेवली आणि सकाळी सकाळी तुम्हाला करायला वेळ नसेल तर ती थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि करण्या अगोदर तासभर बाहेर काढा, म्हणजे ती नॉर्मलला येईल. आता डाळीतलं पूर्णपणे पाणी निथून घ्यायचं. पाणी निथून झाल्यानंतर डाळ 5 मिनटं वेळणीमध्ये तशीच ठेवायची आहे, म्हणजे पूर्ण पाणी निथळलं जाईल. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ही निथळलेली डाळ घालायची आहे. त्याबरोबर 4 तिखट हिरव्या मिरच्या घालायच्यात, 1 टीस्पून जिरं देखील घालायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास अगदी छोटासा म्हणजे शेंगदाणा एवढा आल्याचा तुकडा आत्ताच यामध्ये घातला तरी सुद्धा चालणार आहे किंवा मग नंतर अगदी बारीक किसून घातला तरी सुद्धा चालणार आहे, त्याने सुद्धा खूप छान चव येते. काही जण आत्ताच यामध्ये किसून कैरी घालतात, परंतु आपण तसं करणार नाही आहोत. तसं केल्यानं आपली कैरीची डाळ पातळ होते. आता हे तीनही जिन्नस आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे, परंतु मिक्सरवर बारीक करताना बटन आपल्याला थांबवत थांबवत फिरवायचं, एकसारखं फिरवायचं नाहीये.
अशा पद्धतीनं फिरवून झाल्यानंतर झाकण काढायचं आणि चमच्याच्या साहाय्यानं हे तीनही जिन्नस आपल्याला हलवून घ्यायचे आहेत, मोकळे करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा झाकण लावून पुन्हा अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे. आणि या मिश्रणाची आपल्याला खूप बारीक अशी फाईन पेस्ट तयार करायची नाही आहे, थोडीशी जाडसर असली तरी चालणार आहे. अगदी त्यामध्ये अर्धे अर्धे किंवा अख्खे काही डाळीचे तुकडे असले तरीसुद्धा चालणार आहे. परंतु जर घरामध्ये वृद्ध लोक असतील ज्यांना चावायला अडचण येत असेल अशांसाठी मात्र मग ही डाळ आपल्याला बारीक करावी लागणार. हे पण आपली डाळ वाटून झाली आहे. आता वाटून झालेली ही डाळ आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. आत्ता आपल्याला या वाटलेल्या डाळीचा रंग पिवळा धम्मक दिसत नाहीये, परंतु फोडणी घातल्यानंतर मात्र ही डाळ पिवळी धम्मक दिसणार आहे, कारण त्यामध्ये आपण हळद देखील वापरणार आहोत. आपली डाळ वाटून झाली आहे. आता हे पहा, आपल्याला एक मध्यम आकाराची तोतापुरी कैरी घ्यायची आहे. म्हणजे तोतापुरी कैरी घ्यायला हवी असं काही नाही, परंतु तोतापुरी कैरी थोडीशी कमी आंबट असते. तुम्हाला जर रेग्युलर कैरी कमी आंबट मिळत असेल तर ती वापरली तरी सुद्धा चालणार आहे. कैरी मार्केटमधून आणल्यानंतर मिठाच्या पाण्यात अर्धा तास ठेवायची, त्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची. अशा प्रकारे कैरी अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवल्यानं कैरीतील उष्णता पाण्यात उतरते आणि कैरी अगदी सहज स्वच्छ देखील होते. धुवून पुसून घेतल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं सालकटरच्या साहाय्यानं कैरीची सालं काढून घ्यायची आहेत. कैरीची सालं थोडीशी कडवट असण्याची शक्यता असते म्हणून आपण कैरीची सालं काढतोय. लोणचं करताना आपण कैरीची सालं काढत नाही, कारण लोणच्यामध्ये आपण भरपूर असा मसाला घालत असतो, त्यामुळे त्याचा कडवटपणा काही जाणवत नाही. कैरीची सालं काढून झाल्यानंतर हे पहा, ही कैरी आपल्याला अशा पद्धतीनं किसणीच्या बारीक होलच्या साहाय्यानं किसून घ्यायची आहे. हे पहा, आपली कैरीसुद्धा किसून झालेली. पाहताना तुम्ही कोय किती स्वच्छ निघाली येते. आता आपण किसून घेतलेली एक वाटी कैरी वाटून घेतलेल्या डाळीच्या मिश्रणात घालायची आहे. आपण डाळसुद्धा एक वाटी वापरली होती आणि आता कैरीचा किस देखील एक वाटीच वापरतोय. यानंतर यामध्ये अर्धी वाटी खोवलेला नारळ, 1 टेबलस्पून साखर, चवीप्रमाणे मीठ आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुमची कैरी किती गोड किंवा किती आंबट आहे यावर साखरेचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, परंतु खोवलेला नारळ मात्र यामध्ये अवश्य घाला, त्यामुळे खूप छान चव येते. आणि शक्यतो गावरान कोथिंबीर वापरण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे चव तर छान लागतेच आणि अरोमा देखील खूप छान येतो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे, कारण आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतलेले नाही आहेत. जर आपण कैरी, खोवलेला नारळ, साखर, मीठ हे डाळीबरोबर मिक्सरमध्ये फिरवून घेतलं असतं ना, तर आपलं मिश्रण पातळ झालं असतं. हे पण आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत. आता ज्यामुळे या कैरीच्या डाळीला खरी चव येते ती फोडणी आपण तयार करायला घेऊया. त्यासाठी एका फोडणी पात्रामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे, अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर 1 मिनिट थांबायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून मोहरी घालायची आहे. जर तेल कडकडीत गरम असताना लगेचच त्यामध्ये मोहरी घातली तर आपली मोहरी करपेल, म्हणून आपल्याला 1 मिनिट थांबायचं आहे.
मोहरी पूर्णपणे तडतडल्यानंतर तेल शांत झालं की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे आणि पुन्हा 1 मिनिट थांबायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद घालायची आहे. आपण लगेचच हळद घातली तर ती करपते, म्हणून आपण इथे मध्ये 1-1 मिनिट थांबतोय. हळद घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 7-8 कढीपत्त्याची पानं तोडून घालायची आहेत आणि आता ही फोडणी आपल्याला या कैरीच्या डाळीवर घालायची आणि लगेचच त्यावर झाकण ठेवायचे. अशा प्रकारे मिनिटभर झाकण ठेवून फोडणी दडपून घेतल्यानं आपल्या डाळीला खूप छान असा अरोमा येतो. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि आता आपल्याला ही सर्व डाळ व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एकदा याची चव घ्यायची आहे. आंबट, गोड, तिखट अशा सर्व चवी अगदी व्यवस्थित लागतायत ना ते पाहायचं आहे. जी चव कमी वाटत असेल, आपल्या आवडीप्रमाणे नसेल ते जिन्नस यामध्ये घालायचे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सरते शेवटी पुन्हा एकदा खोवलेला नारळ आणि हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही, सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपली कैरीची डाळ कशी पिवळी धम्मक दिसतीये आणि त्यामध्ये हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, काय भन्नाट कॉम्बिनेशन आहे ना. तयार झाली आपली उन्हाळा स्पेशल म्हणजे चैत्र स्पेशल आंबट, गोड, तिखट, चटपटीत, पौष्टिक अशी कैरीची डाळ. तयार झालेली ही डाळ आता आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. खोलेला नारळ आणि हिरव्या कोथिंबीरीनं सजवूया. आता तर ही डाळ आपण आपल्या आवडीप्रमाणे आंबट, गोड, तिखट, चटपटीत अशी करून घेतली आहे. आपली कैरीची डाळ खाण्यासाठी तयार झाली आहे. परंतु तयार झालेली ही कैरीची डाळ आपण तासभर फ्रीजमध्ये ठेवली ना तर त्यामध्ये सगळा कैरीचा आणि खोबऱ्याचा अर्क उतरतो आणि ती जरा जास्त रसरशीत होते आणि मग आणखीन स्वादिष्ट लागते. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, आपण यामध्ये ओल्या नारळाचा वापर केला असल्यानं डाळ ओल्या खोबऱ्यामुळे जरा लवकर खराब होण्याची शक्यता असते. म्हणून काय करायचं, एका हवाबंद डब्यामध्ये ती भरायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची आणि आपल्याला जेव्हा केव्हा खायची असेल ना तेव्हा एक तासभर अगोदर ती फ्रीज बाहेर काढून ठेवायची. काही जण या डाळीवर घातल्या जाणाऱ्या फोडणीमध्ये बॅडगी मिरचीचा देखील वापर करतात, त्यामुळे चव खूप छान येते. किंवा ही कैरीची डाळ खायला घेताना त्यावर तळणीची मिरची म्हणजे सांडगी मिरची कुस्करून घेतली ना तरी ही डाळ खूप चविष्ट लागते. तुम्हीसुद्धा या चैत्र महिन्यामध्ये गोड, आंबट, तिखट, चटपटीत अशी कैरीची डाळ करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.